22 जुलै 25 रोजी आपल्या हिंजवडी वाहतूक विभागाच्या अंडर ड्रंकन ड्राईव्हची ही कारवाई करण्यात आली होती. सदर इसम हा अल्कोहोलच्या अंमलाखाली वाहन चालवताना मिळून आला होता. त्याच्यावर तो खटला दाखल करण्यात आला होता कोर्टमध्ये. हा खटला सदर याने इस्माने, याचा 28 वर्ष वय आहे, त्याने पूर्ण खटला कोर्टमध्ये चालवला. 27 ऑक्टोबर रोजी या खटल्याचा निकाल लागला आणि यामध्ये संबंधित व्यक्तीला 10,000 रुपये द्रव्यदंडाची शिक्षा करण्यात आलेली आहे. हा द्रव्यदंड जर भरला नाही तर 10 दिवस साधा कारावास आणि त्याचबरोबर 1000 पत्रक, ज्यामध्ये दारू पिऊन वाहन चालवण्याचे दुष्परिणाम जे आहेत, त्याचे कॉन्सिक्वेन्सेस किंवा परिणाम जे आहेत, त्याबाबतचं अवेअरनेससाठी ते वाटप करण्याची शिक्षा त्याला कोर्टने दिलेली आहे. ते ड्रंकन ड्राईव्हचा आपला पिंपरी चिंचवडमध्ये मोठ्या प्रमाणावर का हे चालू आहे. 2300पेक्षा जास्त केसेस आपण जानेवारीपासून, या 2025च्या जानेवारीपासून आतापर्यंत केलेल्या आहेत. तर माझं सर्वांना विनंती आहे या माध्यमातून की दारू पिऊन वाहन चालवण्याचे खूप मोठे दुष्परिणाम आहे. यामध्ये आपल्याला स्वतःलाही मोठ्या याला परिणामाला सामोरं जाऊ शकतो, मोठा ॲक्सिडेंट आपल्या हातातून घडू शकतो आणि याच्या अल्कोहोलच्या अंमलाखाली आपण वाहतूक नियमांचं कधीच पालन करत नाही. कोर्टाचा आदेश आहे तर त्याचं माझी माहिती जी आहे, त्यांनी तो त्यांना द्रव्यदंडाची जी केला होता, तर त्यांनी द्रव्यदंड भरलेला आहे.